नाशकातील स्टार्टअप्सला मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य करण्याचे आश्वासन बड्या गुंतवणूकदारांनी दिले असून निमा स्टार्टअप समिटमध्ये त्याबाबत 65 कोटींचे करार प्रत्यक्षात येण्याचे संकेत मिळाल्याने उद्योग क्षेत्रात नवनवीन आविष्कार घडविणाऱ्या आणि विशेषतः महिला व युवा उद्योजकांमध्ये चैतन्याचे वातावरण पसरले आहे. ज्या स्टार्टअप्सनी उत्पादकीय मॉडेल बनवले होते त्यांच्यासाठी निमा समिटमध्ये प्रदर्शनीय दालन उपलब्ध करून दिले होते. त्यांच्या दृष्टीने हे समिट जणू एक प्रकारे पर्वणीच ठरली आहे. वित्त सहाय्यकासाठी मुंबई, पुणे, बँगलोर, Nashik तसेच राज्याबाहेरील गुंतवणूकदारांना पाचारण करण्यात आले होते. सुमारे 75 ते 80 गुंतवणूकदार यावेळी उपस्थित होते. त्यांच्यासमोर स्टार्टअप चालकांनी आपल्या स्टार्टअप सादरीकरण केले आहे. प्रत्येकाने सादर केलेले नवनवीन संशोधन व उत्पादक बघून गुंतवणूकदारांसह उपस्थित उद्योजकही थक्क झाले. अनेक स्टार्टअप चालकांनी आपले मॉडेल कसे बनवले आणि त्यापासून आपण कसे घडलो याची इत्यंभूत माहिती सादर केली. प्रत्येकाने आपला प्रवासही कथन केला. त्यासाठी आलेल्या अडचणींवर कशी मात केली हेही सर्वांनीच नमूद केले. आपल्या उत्पादनांना लार्ज स्केलवर न्यायचे असेल तर गुंतवणूकदारांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावे आणि सढळ हाताने मदत करावी असे आवाहन केले. 50 लाख रुपयांपासून 25 कोटीपर्यंतची मागणी स्टार्टअप चालकांनी उपस्थित गुंतवणूकदारांकडे केली व त्याला सर्वच गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि 65 कोटींचे करार प्रत्यक्षात येण्याचा मार्ग सुकर झाला आणि हेच या समिटचे खरे फलित म्हणावे लागेल. भारतातील सर्वात पहिली हायड्रोजनवर चालणारी रिक्षा माननीय पंतप्रधानांनी जिचा विशेष करून गौरव केला त्याचेही सादरीकरण या समिटमध्ये झाले. तो स्टार्टअप नाशिकमधलाच असल्याने सर्वांनाच त्याचा अभिमान वाटला. स्टार्टअप तसेच उद्योजकांना विविध पातळीवरून मदत आणि त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्याच्या दृष्टीने निमा सातत्याने प्रयत्नशील असतो. निमातर्फे आयोजित बँक समिटच्या माध्यमातून आम्ही अनेक उद्योजकांच्या बँकेशी निगडीत असलेल्या समस्यांवर तोडगा काढून बँक आणि उद्योजक यांच्यात सौहार्दाचे वातावरण निर्माण केले होते. अनेक कर्ज प्रकरणे तातडीने मंजूर करण्यातही यश आले होते. आता स्टार्टअप समिटच्या माध्यमातून अनेक स्टार्टअपना आर्थिक मदत मिळवून देण्याचे निमाचे योगदान मोलाचे राहिले. ही आमच्या दृष्टीने गौरवाची बाब असल्याने निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितले. या समिटच्या माध्यमातून स्टार्टअप व महिला सक्षमीकरणाची चळवळ अधिक मजबूत होईल असा विश्वास आमच्यात निर्माण झाला आहे. नाशकात मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल असून औद्योगिक क्षेत्रात नवनवीन प्रयोग करणाऱ्या आणि कलाविष्कार घडवून आणणाऱ्या उद्योजकांच्या पाठीशी निमा खंबीरपणे उभी राहील असे अभिवचनही बेळे यांनी दिले. व्यासपीठावर निमाचे सचिव निखिल पांचाळ, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव विरल ठक्कर, स्टार्टअप समितीचे समन्वयक श्रीकांत पाटील, सतीश कोठारी, नितीन आव्हाड, किरण खाबिया, किरण वाजे, सुधीर बडगुजर, प्रकाश गुंजाळ आदी उपस्थित होते. 2 दिवसाच्या समिटमध्ये Nashik व इतर शहरातील जवळपास 2000हून अधिक उद्योजक, महिला, व्यापारी, शासकीय अधिकारी यांनाही भेट दिली. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालेल्या स्टार्टअप समिटचा समारोप प्रसंगी सर्व सहभागी स्टार्टअप महिला उद्योजकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. निमाचे अध्यक्ष धनंजय बे यांनी स्टार्टअप समिटमध्ये सहभागी झालेल्यांचे आभार मानले.
निमाच्या वतीने महाराष्ट्रातलं पहिलं स्टार्टअप समिट हे काल आणि आज 25 आणि 26 एप्रिल रोजी Nashik मध्ये आयोजित करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहदायक वातावरणात काल माननीय जिल्हाधिकारी आणि GST additional commissioner साहेबांच्या उपस्थितीत याची सुरुवात झाली आणि दिवसभरातल्या चर्चासत्र जसे जसे पुढे गेले तशी रंगत येत असतानाच आज अतिशय कळस या स्टार्टअप समिटचा म्हणावा लागेल अशा पद्धतीने उच्चांक गाठला. सर्व स्टॉल्सला व्हिजिटर्सची संख्या तर खूप चांगली होतीच, वन टू वन इंटरॅक्शन्सही खूप चांगले झाले, परंतु आज जो सर्वात महत्त्वाचा इन्व्हेस्टर्स बरोबरचं त्यांचं पिचिंग जे होतं त्यामध्ये निवडलेल्या 16च्या 16 स्टार्टअप्सनी अतिशय उत्साहपूर्ण आणि एकदम आगळं वेगळं जे प्रेझेंटेशन दिलं ते सर्वच गुंतवणूकदारांना अत्यंत भावलं आणि त्याच्यामुळं प्रत्येक स्टार्टअपमध्ये कुठल्या ना कुठल्या गुंतवणूकदारांनी आपली इन्व्हेस्ट करण्याची इच्छा प्रदर्शित केली आणि जवळपास 65 ते 66 कोटीचे करार याच्या माध्यमातून येतील आणि या स्टार्टअप आणि महिला उद्योजकांना एक नवीन बळ देण्याचा जो आमचा संकल्प होता तो या निमित्ताने पूर्णत्वास येत असल्याचा मनोमन आनंद निमाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आज होत आहे. आणि सर्व नाशिककर नागरिकांनी, सर्व स्टार्टअप्सनी, सर्व महिला उद्योजकांनी ज्या स्वयंस्फूर्तीने याच्यामध्ये सहभाग दाखवला त्याच्याबद्दल मी निमाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन आणि आभारही करतो. सर्वात महत्त्वाचे जे गुंतवणूकदार जे बंगलोर, मुंबई, अहमदनगर, पुणे या ठिकाणून आमच्या विनंतीला मान देऊन आले त्यांचे खूप मनोमन आभार मानले पाहिजे की त्यांच्या या प्रोत्साहनामुळेच ही समिट आता वारंवार त्रिमाही किंवा 6 महिन्यांनी घ्यावी अशी सुद्धा सूचना आम्हाला अनेक लोकांकडून आलेली आहे आणि नक्कीच यामुळे निमाचा पण एक हुरूप वाढलेला आहे. येणाऱ्या काळात या स्टार्टअप्स आणि महिला उद्योजकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांना जास्तीत जास्त बळ देण्याचा प्रयत्न आमचा राहील. मी सर्व नाशिककरांचे, स्टार्टअप्सचे, महिलांचे आणि गुंतवणूकदारांचे मनपूर्वक आभार मानतो.
स्टार्टअप समिटला सहकार्य केलेल्या Ashok business college, Navjeevan college, Kakasaheb Wagh कॉलेजच्या विद्यार्थ्यांनाही यावेळेस गौरवण्यात आले.